श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांची पुण्यतिथी निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांची 675वी पुण्यतिथी निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन धामणगाव रेल्वे तालुक्यात येथे करण्यात आले. दत्तापूर येथे असलेले नामदेव महाराज यांच्या मंदिरामध्ये तालुक्यातील, शहरातील व परिसरातील सर्व शिंपी समाज बांधव एकत्र झाले. मोठ्या संख्येत महिला, पुरुष, युवक, युवती यावेळी एकत्र होऊन श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांची पालखी काढण्यात आली. दत्तापूर येथे असलेल्या श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या मंदिरापर्यंत पालखी आली. श्री संत नामदेव महाराज यांची मंदिरामध्ये भजन कीर्तन करण्यात आले. सर्व शिंपी समाज बांधवांनी शहरातील नागरिकांना महाप्रसाद ग्रहण केला. यावेळी मोठ्या संख्येत शिंपी समाज बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाला बुलढाणा येथील माधुरी जोशी यांनी नामदेव महाराज यांच्यावर प्रवचन केले. LIC office येथील लबडे व सचिन कुरेकर यांनी सुद्धा मंदिराला भेट दिली. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
काढलं काढलं. कोणाले? फोन लाव ना, पत्रिका आली का म्हणा. सेम.